हे सात लाख वीस हजाराचे नवीन कंस्ट्रक्शनवाले रो हाऊस, मी पुन्हा एकदा सांगतो जबाबदारीने की हे सात लाख वीस हजाराचे हे नवीन रो हाऊस हे अर्जंटमध्ये विकायचे आहे.
अकेला आया तू? ए मेरा शेर, मेरा प्यारा शेर। आज
बघा, आपण जाहिरात बघतो ना तर तिकडं सगळीकडं अर्जंट अर्जंट शब्द असतो.
नहीं, कौन है घर में? कोई था नहीं क्या?
आता खुशखबरी शब्द निघून गेला, पण अर्जंट लोकांना विकायचे.
दादी किधर है? और चाची
मंडळी, तुमचे पण जुने घर किंवा फ्लॅट किंवा प्लॉट किंवा जागा विकायची असेल तर तुम्ही थेट माझ्या या नंबरवरती संपर्क करू शकता.
चाची का जियान को लेके क्यों नहीं आया?
नंबर जो आहे nine zero two eight seven five zero four double nine.
तुम confirm कर दो।
मंडळी, हा जो सात लाख वीस हजाराचा जाहिरातीचा बोलू शक जाहिरात बोलू शकतो, पण इथं कमिशन वगैरे काही द्यायची गरज पडणार नाही.
नहीं ना,
तर आता मला प्रश्नच पडलं की ह्याला जाहिरात बोलावं का थेट मालकापर्यंत तुम्ही पोहोचू शकता.
बिल कर लो मैं अभी दे रहा हूँ।
पण कसं काय, अहो संपूर्ण माहिती, संपूर्ण इन्फॉर्मेशन घेतल्यानंतरच आपल्याला हे जे सात लाख वीस हजार आहे ते आपल्याला कळणार आहे.
उसको बोल के लाए ना, उसको बोल के लाए। बोला ना, अभी कपड़े धो रहे बोले, और उसके मैं बटन लगाया तो सब निकाला।
आपण सध्याला लाईव्ह आहे, लाईव्हमध्ये सगळे लोक मला बघतात आहे. तर चला आज लाईव्हचा जो शो आहे तो सुरुवात करू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views. रिअल इस्टेटचं बोलू शकत नाही, कारण की इकडे डायरेक्ट मालकाचे नंबर भेटतात, मालकाच्या प्रॉपर्ट्या भेटतात आणि इथं जमलेले सगळे जे आपले सदस्य बोलू शकतात आपण, सबस्क्रायझर नाही. आता सगळ्या सदस्यांचा मी मनापासून स्वागत करतो या Pune property views real इस्टेटचा.
वालेकुम सलाम।
पुन्हा एकदा रिअल इस्टेट तोंडामध्ये येतो, आता काय बोलावं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात.
हेयर मिला क्या?
मंडळी, हे जे घर आलेले आहे बघा, हे जे घर आलेले आहे आपल्याकडं विकायला, हे घर नाही नुसते कोणाचा स्वप्न असू शकतो, कोणाचा ड्रीम असू शकतो, कोणाचा बोलू शकतात की एक वेगळा, कारण की माणसाला एक रेस लागलेली आयुष्यामध्ये की माझा बंगला व्हावं, माझं घर व्हावं.
क्या कर रहे हैं आप? आ रहा शाम में। अरे अभी उसका हैंडल करने का ना यार, नहीं कर रहा अभी मेरे को अर्जेंट आएगा, अभी मैं करूँगा तो क्या कौन समझ।
बरेचसे लोकांचे असे प्रयत्न चालू आहे की पुण्यामध्ये पाहिजे आम्हाला, पण काय माहिती का प्रॉब्लेम, की बजेटचा प्रॉब्लेम आहे, बजेटमध्ये बसत नाही.
शाम में आने का क्या लो खाने को तेरे को?
आता हा जो सात लाख वीस हजाराचा हा रो हाऊस आहे, मी पुन्हा एकदा सांगतो सात लाख वीस हजाराचा, ओके, ह्याच्याबद्दल सांगतोच मी, पण बरेचसे लोक येऊ राहिलेले आणि जाऊ राहिलेले, त्यांना मी सांगतो या सात लाख वीस हजाराच्या रो हाऊस बद्दल खरंच तुम्हाला खरेदी करायचं असेल किंवा तुम्हाला खोटं वाटत असेल, मी त्याच्यामध्ये काही बोलू शकत नाही, कारण की मी इथं टाइमपासला नाही आलेले.
तेरे को अन्नू अस्सलाम वालेकुम। अनारस.
पुन्हा एकदा सांगतो बघा, माहिती माहिती मी देतो मी तुम्हाला सात लाख वीस हजाराचा, मी शंभर वेळा सांगणार सात लाख वीस हजार, माझे शब्द चेंज नाही होणार.
क्या लाओ खाने को तेरे को? लड्डू लाओ.
तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये पण आलं ना, मी तुम्हाला सात लाख वीस हजाराच्या घराबद्दल सांगणार, जो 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 आहे साडेचारशे स्क्वेअर फीटचा.
शाम को आने का सोच रहा.
बघा स्क्वेअर फीट पण मी सांगितलं तुम्हाला साडेचारशे स्क्वेअर फीट, ओके, चारशे पन्नास स्क्वेअर फीटचा आहे.
बोला शाम को आने का.
आता ह्याचा लोकेशन आपल्याला कुठं भेटणार आहे? बरेचसे लोकांचे प्रश्न मनामध्ये आले असेल, बरोबर ना, की हा जो आहे रो हाऊस हे बघायला गेलं हे पुण्यामध्ये कुठं दाखवतो बाबा, सात लाख वीस हजारा देऊ राहिलेले आहे, कुठं असणार?
कोई नहीं, पेन पेन ड्राइव पेन ड्राइव
तर सांगतो मी सगळं, जबाबदारीने सांगणार आहे. मंडळी थोडंसं लाईक बटन दाबा आणि जो बाजूचा जो सबस्क्राईबचा बटन आहे तो सुद्धा दाबा, कारण की बघा अशी माहिती वारंवार कुठं भेटा बघायला भेटणार नाही. लोक आपल्याला काय करणार, जे भिंत आहे किंवा जागा आहे तीच दाखवत बसणार आणि त्याच्याबद्दल बिलकुल बी आपल्याला बोलणार नाही की तो कसा काय भेटू शकतो. लोकेशन देणार, कारण की त्यांचे रेटच तसे आहे. पण इथं काय माहिती का, नो एजंट नो ब्रोकर, कोणच मध्यस्थ नाहीये, डायरेक्ट तुम्ही असणार आहे आणि जो बिल्डर आहे तो स्वतः असणार आहे. पहिला तुम्हाला जमिनीचे मालक व्हायला लागणार आहे. जमिनीचे मी जे सांगणार, मी सिस्टमॅटिक तुम्हाला सगळं सांगू राहिलेलं आहे. आणि हंड्रेड पर्सेंट सात लाख वीस हजाराला साडेचारशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस होणारच आहे. आता एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आपल्याला कुठं भेटणार आहे? पुण्यामध्ये तर भेटू शकत नाही, कारण की रेट हायफाय रेट चालू आहे, बरोबर ना.
तू तो उधर ही है
तुम्ही जे कल्याणी नगर किंवा विमाननगर किंवा हिंजेवाडी किंवा कातेरे साईडला बघतात, तिकडं तर जमीन आहेच नाही. मग नेमकं हे एक हजार स्क्वेअर फीटची जागा म्हणजे एक गुंठा जागा कुठं भेटणार आहे?
मंडई में जाकर तो लेके ले नीचे बैठ के ले लेते हैं, लेना.
चला तयार व्हा, मी माझा नंबर देतो, नंबर पण देणार आहे.
अरे मार्केट यार्ड में नहीं, मंडी में
पहिला तुम्ही जाणून घ्या.
जरा काम है.
बघा आपल्याला प्लॉट खरेदी करायला लागणार, भले ते ॲग्रिकल्चर प्लॉट असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, ॲग्रिकल्चर प्लॉट ओके.
हाँ तो अपनी मंडी है ना, पूरी मंडी
बघा ह्याच्यामध्ये बेनिफिट काय माहिती का, साडे नऊशे स्क्वेअर फीटपर्यंत आपण बांधकाम करू शकतो.
वो नदी मंडी
एन एच्या बद्दल मी बनवलेले व्हिडिओ व्हिडिओ गॅलरीमध्ये आहे एन एचे व्हिडिओ.
बड़ी मंडी है वो. वहाँ बेचेंगे ना बहुत बाजार है बहुत बड़ा.
पण हे जे प्लॉट जे आहे हे एक हजार स्क्वेअर फीट मोजून, असं नाही की एन ए घेतलं तर पावणे दोन गुंठे किंवा सव्वा गुंठेच घ्यायला लागणार आणि आपला जो बजेट आहे तो विस्कळणार.
चाकू नहीं ला रहा कुछ भी.
इथं नाही. इथं जे आपण मी तुम्हाला रेट सांगितलं प्लॉटचा, अजूनपर्यंत नाही सांगितला, सांगतो मी, पाच लाख तीस हजाराचा रेट आहे, खरेदी खत सकट. आता हा लोकेशन जो आहे नगर रोडचा आहे, पण पुणे सोलापूर रोड सुद्धा होऊ शकतो. पुणे सोलापूर रोडचा प्लॉट बद्दल आपण बनवले, तिकडे पण आपण देऊ राहिलेले याच रेटमध्ये कंस्ट्रक्शन करून. आता बघा, प्लॉट खरेदी आपल्याला मेन इम्पॉर्टंट रोल काय माहिती आहे का, आपल्याला प्लॉट खरेदी करायला लागणार आहे. प्लॉट कसे काय, अहो मला कॉल करा किंवा मला मेसेज करा. हा कॉल नका करा प्लीज, मला व्हॉट्सअपला मेसेज केलं ना ते बरं होईल. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. लगेच तर खरेदी खरेदी करणार नाही आपण, बरोबर ना. आपल्याला एक काम करायला लागणार. आपलं ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी. अहो कसं काय, माझा नंबर दिलेले, पुन्हा एकदा सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine. तुम्हाला मेसेज टाईप करायला लागणार की मला पाच लाख तीस हजाराचे प्लॉट बघायला यायचे. ओके, नुसतं बघायला नका या, पहिला मनामध्ये बघा विश्वास पाहिजे, मेन इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट विश्वास पाहिजे. एवढं कमी बजेटमधलं मी खरं सांगतो, हे सात लाख वीस हजाराचं घर तुम्हाला कोणच देऊ शकत नाही आणि कोणामध्ये दम पण नाहीये, कारण की लोक बसलेले कमवायला बसलेले, पण आपण इथं कमवायला बसलेले नाहीये ताई दादा. आपण जे तुम्हाला देऊ राहिलेले, हे बघा, हे जे घर देऊ राहिलेले ना तुम्हाला, हे पहिला प्लॉट खरेदी करायला लागणार. प्लॉट खरेदी करण्यासाठी आपल्याला नेमकं विश्वास ठेवा, नेमकं आपल्याला प्लॉट बघायला यायला लागणार आहे. आणि नुसतं बघायला नाही, दहा हजार रुपये तुम्ही जमा करा जोपर्यंत. बघा तुम्हाला तर घर पाहिजे, जागा पण पाहिजे, पण प्रॉब्लेम काय माहिती का, हे एक अजून एक सोडायला लागणार तुम्हाला की आम्हाला इथं पाहिजे, तिथं पाहिजे, इथं लोकवस्तीमध्ये पाहिजे. मी जे तुम्हाला सांगू राहिले ना, पुणे नगर रोड, वाघोलीच्या पुढं भीमा कोरेगाव आणि शिक्रापूर आणि येणारा मेट्रो मेट्रो स्टेशन असणार आहे. मेट्रो जे काल पण सांगितलं, शिरूरपर्यंत मेट्रो निघालेली आहे आणि हे कासारी फाट्याला मेट्रो स्टेशन येणार आहे. नेमकं कासारी फाट्याच्या बिलकुल बाजूला एकदम एकच किलोमीटर, आणि आपल्या प्लॉटवरून भविष्याचा मेट्रो स्टेशन दिसतो. तुम्ही पाहिलं तर नीट पाहिलं तर खरं दिसणार आहे तुम्हाला भविष्याचा मेट्रो स्टेशन. आणि ह्याच प्लॉटला पाच लाख तीस हजाराचे रेट ठेवलेले. बघा, दहा हजार रुपये तुम्ही टोकन जमा केलं, आणि सामूहिक सातबारा असणारे, खरेदी खत असणारे, संमती पत्र असणारे, सर्च रिपोर्ट असणारे. आणि मेन मुद्द्याचं बोलायला गेलं तर तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण घेतलं तर तुम्हाला ताबडतोब ताबा भेटणार आहे. आता तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण म्हणजे तुमचा खरेदी खत वगैरे झालं तर डायरेक्टली आपण काय करू शकतात, आपला ऑप येऊ शकतात इकडं. इकडं बिल्डर असतात, तुम्ही मला मॅसेज करा की बिल्डरला भेटायचं आहे आणि आपल्याला नवीन कंस्ट्रक्शनचे जे सात लाख वीस हजाराचा तुम्ही शब्द दिला होता तो घर आम्हाला पाहिजे. नक्की मंडळी तुम्हाला बनवून देणार आहे. बघा सोळाशे रुपयाचा पर स्क्वेअर फीटचा रेट आहे. आता तुम्ही एक काम करा, सोळाशे गुणिले साडेचारशे, बघा पुन्हा एकदा सांगतो, कॅल्क्युलेटर आहे का हातामध्ये, सोळाशे गुणिले साडेचारशे हे गुणाकार करा, किती होता, सात लाख वीस हजार आलं ना. सात लाख वीस हजारामध्ये सांगितलं मी तुम्हाला, मी खोटं नाही बोलणार, हे स्क्वेअर फीटचे. आता तुम्ही बोलणार की लय झालं सोळाशे रुपये स्क्वेअर फीट, लोक बारा बारा बाराशे तेरा चौदाशे, अहो लोक लोक दहा काय म्हणतात हजारनी पण करतात. पण हे सोळाशे का बोललं माहिती आहे का, एक स्टँडर्ड बांधकाम. आता या स्टँडर्ड बांधकामामध्ये सगळे कामं आले, सगळे म्हणजे सुतारचं पण काम आलं, प्लंबिंगचं पण का, काम आलं, टायलिंगचं पण काम आलं, किचनचे कडप्पे जे बसवायचे चांगले ते पण आलं. आपल्याला नेमकं काय पाहिजे, आपल्या मनासारखं घर व्हायला पाहिजे. तर आपल्याला बघा हे स्क्वेअर फीटचे रेट कमी करू नका, जे काय असणार आहे आपले बिल्डर असणारे, तुम्ही म्हटले ना की तुम्हालाच काम द्यायचं तर ते तुम तुम्हाला डिझाईन वगैरे दाखवणार आहे. आणि जे जे सिमेंट वापरणार आहे, स्टील वापरणार आहे, जसं काम करणार तसे संपूर्ण पेपर वर वरती लिहून देणार. आणि मेन मुद्द्याचं बोलायला गेलं तर आपले जे बिल्डर असणार आहे ते पळून नाही जाणार आहे मधून. तुम्ही तुम्हाला सात लाख वीस हजाराचा पेमेंट करायचं आहे, जे जसं असणार आहे तसं, हे कॅशमध्ये असणार आहे पेमेंट, हे सुलभ हप्त्यांमध्ये नाही आहे. तुम्ही काय करू शकता की तुम्ही तुमचं पर्सनल लोनसाठी अप्लाय करू शकता आणि पर्सनल लोन तुम्ही घेऊ शकता, बरोबर ना. मी जे सांगितलं ते खरं सांगितलं का खोटं सांगितलं तुम्ही सांगा मला. मी तुमच्या समोर कॅल्क्युलेटर ठेवला, सोळाशे रुपयाचा रेट ठेवला आणि गुणिले केलं आपण साडेचारशे, बरोबर ना. तर किती झाले तुम्ही सांगा. मंडळी बघायला गेलं जे काय आपण सांगतो ना संपूर्ण विश्वासाने बोलतो आपण. ओके मंडळी, हा घर या बजेटमध्ये इथंच भेटणार आहे, कासारे फाट्याच्या इथं. तुम्ही इथं सर्च करणार तिथं सर्च करणार तर तसं होणार नाही. साडेचारशे स्क्वेअर फीटचा घर पुण्या सिटीमध्ये लोकवस्तीमध्ये पन्नास पंचावन्न लाखापर्यंत जाणार आहे, बरोबर ना, एखादा वन बी एच के. पण इथं तुम्हाला हे सात लाख वीस आणि प्लॉटचे जे आहे पाच लाख तीस. आता बेरीज करा तुम्ही आणि मला कळवा कमेंट बॉक्समध्ये किती होतात, या बजेटमध्ये बसणार आहे. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला, लाईक नाही केला, अहो करा हो. खोटं वाटलं का तुम्हाला? माहिती खोटी वाटली का? नाही ना, खरी माहिती आहे, सत्य माहिती आहे. ओके, या लवकर. ओके, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.